सदैव येथे असे काळ पडता, मारकऱ्यांचा सदैव येथे असे काळ पडता. घडवी मराठा या महाराष्ट्रा रण लढता लढता, घडवी मराठा या महाराष्ट्रा रण लढता लढता. अस्तनिस्त आमच्या कैकनिकारे फुलले, जे महाराष्ट्राला कलंक लावून गेले. तो पिसाळ रिपुला देई रायगड किल्ले, अन संताजीला नागोजीने मारिले. धैर्य आमचे परी दिल्लीच्या ठाऊक कसे तकता, घडवी मराठा या महाराष्ट्रा रण लढता लढता. मारकऱ्यांचा सदैव येथे असे काळ पडता, घडवी मराठा या महाराष्ट्रा रण लढता लढता.
हा.